हॅलो शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिली बातमी अशी आहे की पावसासंदर्भात पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान Maharashtraमध्ये कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन दाबू शकता. आणि आपण बघू Maharashtraमध्ये कसा पाऊस पडणार आहे आजच्या दरम्यान. इकडे बघितलं कोकणपट्टीकडे राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, निपाणी, कराड, चिपळूण, सातारा, कोल्हापूर, सांगली, निपाणी, मुंबई, पुणे, पालघर, वडसाच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भागामध्ये मोठा पावसाचा इशारा havaman andaj पंजाबराव डख यांनी दिला आहे. अकलूज, सातारा, लातूर, बिदर, अकलूज, बीडच्या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा हवामान अंदाजाने दिला आहे. नाशिक, औरंगाबाद, धुळे, जुन्नर, विजयपूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पंढरपूर, सोलापूर, सांगली, साताराच्या परिसरामध्ये या पट्ट्यामध्ये बहुतांश भाग बघितला तर मराठवाडा, पश्चिम Maharashtra, कोकणपट्टीचा खालचा भाग बघितला तर आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल आणि रात्रीच्या दरम्यान मोठा पाऊस दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घ्या. शेतकरी बंधूंनो, मालेगाव, जळगाव, नंदुरबारच्या परिसरामध्ये, जळगावच्या परिसरामध्ये आणि खानदेशच्या परिसरामध्ये बघितलं तर आज दुपारनंतर मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अकोला, अमरावती, विदर्भकडे अमरावती, अकोला, नागपूर, खंडवा, गोंदिया, चंद्रपूर याच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाजात पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि मोठा पाऊस होणार आहे आज दिनांक तेरा जुलै दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आदिलाबाद, चंद्रपूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणीच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितला तर मोठा पाऊस कोसळणार आहे आणि अनेक नद्या नाल्यांना पूर येऊ शकतो पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.